श्वासापुरते येऊ जवळ, पेलेल तेवढा सूर धरू. श्वासापुरते येऊ जवळ, पेलेल तेवढा सूर धरू. माती सुटेल एवढीच फक्त पंखांमध्ये हवा भरू. वस्त्या बुडून काळोख होतील, नसेल चंद्र नसेल दिवा. वस्त्या बुडून काळोख होतील, नसेल चंद्र नसेल दिवा. तुझा मला माझा तुला, स्पर्श नसेल तिथे फिरू. माती सुटेल एवढीच फक्त पंखांमध्ये हवा भरू. वळून पाहू नकोस मागे, वळून पाहू नकोस मागे, शब्दांचाही रंग उडतो. हलके हलके शपथांवरती निमित्तांचा गंज चढतो. एका जाळात दोघे जळणे विसर हातात हात सुद्धा. आपण उचलून घ्यावा वरती तितका चंद्र खाली बुडतो, तितका चंद्र खाली बुडतो. देहावरच्या साली पल्याड प्रारब्धाचे सरतील डाव. तुझ्या मधल्या माझेपणात माझाच मला लागेल ठाव. आभासांची धूळ नुसती एकत्वाचा उजाडमाळ. आभासांची धूळ नुसती एकत्वाचा उजाडमाळ. आता कधीच कधीच नसेल तुझे माझे एक गाव. आता कधीच कधीच नसेल तुझे माझे एक गाव. श्वासापुरते येऊ जवळ, श्वासापुरते येऊ जवळ, पेलेल तेवढा सूर धरू. माती सुटेल एवढीच फक्त, एवढीच माती सुटेल एवढीच फक्त, पंखांमध्ये हवा भरू, पंखांमध्ये हवा भरू. कवी आनंद जोर्वेकर.